सफरचंदाच्या झाडाला रासायनिक आणि सेंद्रिय खत पण टाकू शकतो. असं थोडी आहे की रासायनिकच खत टाकायचं, सेंद्रिय पण चालते, असं काही नाही. आता त्याला लय दिवस झाले, आम्ही 3 महिने, 3-4 महिने झाले त्याला खत नाही दिलं आहे, कारण की त्याला काही जास्त खर्च नाही, पण स्टार्टिंगचा खर्च खूप आहे. का स्टार्टिंगचा खर्च इथला आहे की तुम्ही भाऊ लय 400, 3-4 लाख रुपये खर्च आहे भाऊ या सफरचंदाच्या झाडाला. कारण की त्याला गड्डे खंड्याचेच ते 1 लाख रुपये गेले. कलम 500 रुपये कलम आहे भाऊ. हे कलम, त्या लागवण, त्या ठिबक, त्याच्यात कामगिरी, त्याच्या पाईपलाईन लय भावांनो, आणि त्याला एनलाईन आणि त्याला निंदन, त्याला खत. एक वर्ष घेत, एक वर्षाचे पण झाले नाही ते झालेले आहेत झाडं. 8 ते 9 महिन्याचे झाडं झालेले आहेत हे, कारण त्याला एक वर्ष पण झाले नाही. आता हे खाडे पडले, आता याला पण रोप आणायला लागणार आहे आता नवीन. आता आम्ही जाणार आहे हिमाचल प्रदेश झाडांना, तो पण खर्च आहे, लय खर्च भावानं. पण झालं ना सफरचंद सक्सेसफुल तर लय प्रॉफिट आहे भावांनो याच्यामध्ये.